महाराष्ट्रातील काँग्रेसमुळे देशात कोरोना पसरला या पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संपूर्ण राज्यात भाजप कार्यालयासमोर आंदोलन करण्याचे आदेश दिले होते. याला प्रतिउत्तर म्हणून बुधवारी राजापेठ येथील भाजप कार्यालयात भाजप कार्यकर्ते एकत्र आले. तसेच काँग्रेसचा कुणीही कार्यकर्ता भाजप कार्यालयावर आल्यास त्याला झोडून काढण्यासाठी लाठ्या घेऊन भाजप कार्यकर्ते एकत्र आले होते. परंतु पोलिसांच्या विनंतीनंतर कार्यकर्त्यांनी लाठ्या बाजूला ठेवल्या. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेस विरोधात जोरदार नारेबाजी केली.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! या नाना पटोलेचं करायचं काय? या नाना पटोलेचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा महाविकास आघाडी सरकारचा निषेध! महाविकास आघाडी सरकारचा
भारत माता की जय! वंदे मातरम! भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान मोदी जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मोदी जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा जो हमसे टकराएगा।
जय हो।
यावेळी भाजप कार्यालयासमोर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाना पटोले यांचं डोकं फिरलं आहे. ज्या वेळेपासून ज्या वेळेपासून ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले त्यावेळेपासून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या नजरेसमोर येण्यासाठी ते वाटेल ते बोलायला लागले आहेत. आदरणीय मोदीजी देशाचे पंतप्रधान आहे, त्यांच्याविषयी उलटे सुलटे स्टेटमेंट करायला लागले आहे. आता नाना पटोलेंनी मोदीजींनी जे संसदेत म्हटलं त्याच्या विरोधात आंदोलन करायचा निर्णय केला आहे. आंदोलन करा, भाजपच्या विरोधात आंदोलन करा, मोदीजींच्या विरोधात आंदोलन करा, पण तिकडे राजकमल चौकात आणि कुठे करायचं तिकडे करा. जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर आंदोलन करणार असतील आणि इथे येणार असतील तर आम्ही हातामध्ये बांगड्या भरलेल्या नाही, आम्ही टेपरून काढल्याशिवाय राहणार नाही. भाजप काही कमजोर पक्ष नाही आहे. त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी, नाना पटोलेंनी समजून घ्यावं, जिथे कुठं ते असे फालतूचे धंदे करतील, लाता खातील, बिलकुल लाता खातील, फालतूचे कामं करायचे नाही. त्यांना स्पष्ट सांगितलं पाहिजे आणि स्पष्ट समजून घेतलं पाहिजे. लोकशाही आहे, कुठेही आंदोलन करा, शांततामय मार्गाने आंदोलन करा.
Vidarbha news bureau, Amravati.